काही लोक शब्दांचे अगदी पक्के असतात. म्हणजे एक बार अगर मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं अपने आप की भी नहीं सुनता, अशा टाईपमधले जे लोक आहेत त्यांच्याबद्दल आजच्या व्हिडिओत आपण बोलणार आहोत. म्हणजे अशा काही खास जन्मतारखा आहेत ज्यांचं हे ब्रीदवाक्यच असतं म्हणा ना, ते शब्दांचे खूप पक्के असतात. जे बोलतात तेच करतात. एखाद्याला शब्द दिला तर ते मरेपर्यंत पाळतात. मग तुमच्या ओळखीत, मित्रमैत्रिणींमध्ये, घरात Ya Tarkhela जन्मलेली लोकं आहेत का? त्यांच्याशी हे किती बरं जुळतंय? चला बघूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, आता बोलूया त्या खास तारखांबद्दल. अशा तीन तारखा आहेत. त्या तीन तारखांपैकी पहिली तारीख म्हणजे कोणत्याही महिन्याची नऊ तारीख, दुसरी तारीख म्हणजे कोणत्याही महिन्याची अठरा तारीख आणि तिसरी तारीख म्हणजे कोणत्याही महिन्याची सत्तावीस तारीख. म्हणजे नऊ, अठरा आणि सत्तावीस या कोणत्याही महिन्याच्या असू द्या, या तारखांना जन्मलेली लोकं ही शब्दांची पक्की असतात. म्हणजे एखाद्याला शब्द दिला तर मरेपर्यंत पाळतात. या लोकांना कुणासमोरही झुकणं आवडत नाही. ही लोकं धाडसी असतात, निर्भयी असतात. त्याचबरोबर म्हणजे तुटतील पण वाकणार नाही अशा टाईपचे हे लोकं असतात. अंकशास्त्रानुसार या तारखांचा जो मुलांक येतो तो नऊ येतो आणि या नऊ मुलांकावर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. त्यामुळे मंगळाचे गुण यांच्या स्वभावात बघायला मिळतात. मंगळाचे गुण म्हणजे तापटपणा, हट्टीपणा हे सगळं यांच्या स्वभावात बघायला मिळतं. हो, पण त्याचबरोबर निडरता, धैर्यवानपणा हा सुद्धा यांच्या स्वभावातलं वैशिष्ट्य असतं. या लोकांना स्वतःच्या जिद्दीवर कमाई करणं आवडतं. म्हणजे जे करायचं ते स्वतःच्या जीवावर करायचं. या लोकांना कुणाच्याही दबावाखाली काम करायला आवडत नाही, त्यांना ते जमतही नाही. त्याचबरोबर कोणतंही काम हे अशक्य मानत नाहीत. म्हणजे प्रयत्न केल्याशिवाय हार मानणं तर यांच्या स्वभावातच नसतं. स्वाभिमान, दूरदृष्टीपणा ही सगळी या जन्मतारखेला जन्म झालेल्या लोकांच्या स्वभावाची खास वैशिष्ट्ये आहेत. यांना यांचा स्वाभिमान खूप प्रिय असतो. यांची जर कोणी फसवणूक केली तर मात्र हे त्याला धडा शिकवूनच शांत बसतात. याशिवाय हो, ही लोकं स्पष्टवक्ती सुद्धा असतात. त्यांना मोकळेपणानं बोलायला आवडतं, पण स्पष्ट बोलायला आवडतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वर्तमानावर विश्वास ठेवतात, वर्तमानात जगतात. फक्त यांचा रागच असतो जो यांचे लोकांशी संबंध बिघडवतो, कारण क्षुल्लक गोष्टीवरनं यांना राग येतो आणि एकदा की राग आला की संपलं, मग यांचं स्वतःवर नियंत्रण राहत नाही आणि मग बऱ्याचदा हे स्वतःचाही तोटा करून घेतात. म्हणून यांनी जर राग कंट्रोल केला तर या तारखांना जन्मलेली लोकं उत्तम यश मिळवू शकतात.
त्याचबरोबर कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा आणि सत्तावीस या तारखांना जन्मलेल्या लोकांची आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांना शिस्त आवडते. शिस्त हा यांच्या जीवनात अतिशय महत्त्वाचा भाग असतो. बेशिस्तपणा यांना आवडतही नाही. यांच्या आजूबाजूला बेशिस्त माणसं असली तर त्या माणसांचं काही खरं नाही, अशी स्थिती असते. जर तुमचा बॉस या तारखांना जन्मलेला असेल तर त्याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल, कारण कुठलीही गोष्ट शिस्तीने साध्य होते असा यांचा विश्वास आहे. त्यांच्या आयुष्यात कोणतीही समस्या आली तरी ते धैर्याने सामोरे जातात आणि याचं कारणही तेच आहे की ते शिस्तीत असतात, स्वतःचं काम परफेक्ट करतात, दुसऱ्याला बोलण्याची संधी देत नाही आणि म्हणूनच ते मोठ्या पदांवर पोहोचतात. मोठमोठं यश यांना सहज साध्य होतं. आता अर्थात कोणत्याही गोष्टीला दोन बाजू असतात, तसा त्यांच्या याच स्वभावाचा म्हणजे स्पष्ट बोलण्याचा, शिस्तीचा इतरांना कधी कधी त्रास होतो आणि त्यामुळे यांचं मग इतरांशी शत्रुत्व पण निर्माण होतं. पण यांचं संपूर्ण लक्ष स्वतःच्या कामावर असतं. त्यांना कुणालाही खाली दाखवायचं आहे किंवा कुणाचा तोटा करायचा आहे असा यांचा फोकस, अर्थात असं यांचं लक्ष कधीच नसतं. त्यामुळेच यांना यश मिळतं. त्यांनी स्वतःचं काम करत राहावं, प्रामाणिकपणे करावं, हाच त्यांना सल्ला दिला जातो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तारखांना जन्मलेल्या लोकांनी शब्द देताना सावधगिरी बाळगावी, कारण की शब्द दिला तर ही लोकं पाळतातच. त्यामुळेच कोणत्याही भावनेच्या भरात जाऊन कुणालाही शब्द देताना, वचन देताना दहा वेळा विचार करावा आणि मग शब्द द्यावा, कारण दिलेला शब्द न पाळणं यांना शक्य होत नाही. यांचं मन यांना आतून खातं. मग कितीही नुकसान झालं तरी हे शब्द पाळतातच. म्हणून यांना हाही महत्त्वाचा सल्ला दिला जातो की कुठलाही शब्द एखाद्याला देताना किंवा कुणालाही वचन देताना सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवूनच शब्द द्यावा किंवा वचन द्यावं. या तारखांना जन्मलेल्या लोकांची तर्कशक्तीसुद्धा उत्तम असते. वादविवादात यांना हरवणं तसं अवघडच आहे. एकाच गोष्टीच्या दोन बाजू कशा असतात हे समजावून सांगण्याची क्षमतासुद्धा यांच्यामध्ये असते. या तारखांना जन्मलेली लोकं धाडसी क्षेत्रामध्ये उत्तम करिअर करतात, म्हणजे जिथे धाडसाची गरज असते, जसं की मिलिटरी असेल, पोलीस असेल किंवा असं कुठलंही क्षेत्र जिथे धाडस हवं आहे, अशा क्षेत्रामध्ये भरपूर नाव कमावतात. मंगळाच्या प्रभावामुळे झटपट निर्णय घेणं हा सुद्धा यांच्या स्वभावामध्ये असतो, जो कधी कधी फायद्याचा ठरतो तर कधी कधी तोट्याचा सुद्धा ठरतो. तर मंडळी, आता तुमच्या घरात, ओळखीत, मित्रमैत्रिणींमध्ये कुणी कुठल्याही महिन्याच्या नऊ, अठरा किंवा सत्तावीस तारखेला जन्मलेली व्यक्ती आहे का? त्यांच्याशी हे वर्णन किती बरं जुळतंय, किती टक्के जुळतंय, कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.